करता ज्या काही योजना आपण केल्या दादा सांगितलं आता आमच्या मुलींना उच्च शिक्षण जे आहे हे सगळ्या वर्गातल्या मुलींना आपण आपण मोफत केलंय बघा आणि आमच्या मुलींना उत्पन्नाची कुठली अट नाही त्या ठिकाणी मोफत आपण शिक्षण दिलंय आणि ओबीसी एसबीसी किंवा ओपन या कुठल्याही कॅटेगरीमध्ये त्या ठिकाणी जर आठ लाखाच्या कमी उत्पन्न असेल तर त्या सगळ्या मुलींना जात पाहणार नाही धर्म पाहणार नाही भाषा पाहणार नाही त्या सगळ्या मुलींना आपण मोफत शिक्षण उच्च शिक्षण देण्याचा निर्णय घेतलाय प्रायव्हेट कॉलेज मधली त्यांची फी ही राज्य सरकार या ठिकाणी भरताय आणि एवढंच नाही अठरा वर्षाच्या वरचे जे अनाथ आहेत कारण अठरा वर्षानंतर त्या अनाथांना त्या बालगृहातन बाहेर जावं लागतं त्या जो काही आपली व्यवस्था त्या व्यवस्थेत त्यांना त्या राहता येत नाही अठरा वर्षावरचे अनाथ मुलगा असो की मुलगी असो त्यांचं सगळं उच्च शिक्षण फ्री करण्याचा निर्णय आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे त्यामुळे एकीकडे एक एक हा निर्णय आहे दुसरीकडे महिलांना आपण त्या ठिकाणी एस टी फ्री देण्याचा निर्णय घेतलेला आहे गॅस सिलेंडरचा निर्णय आपण घेतलेला आहे आमच्या खऱ्या अर्थानं मातृशक्तीचा सन्मान करण्याकरता आता आपल्या नावामध्ये वडिलांच्या नावासोबत आईचंही नाव लागणार आहे हाही निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे त्यामुळे हे सगळे जे निर्णय आहेत नारी शक्तीचा सन्मान करणारे निर्णय आहेत आमच्या बचत गटांकरता रिव्हॉल्व्हिंग फंड दुप्पट करणं असेल त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे इन्सेंटिव्ह देणं असेल इतके निर्णय आमच्या नारी शक्ती करता घेतलेले आहेत त्यामुळे आपल्या महायुतीच्या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की हे निर्णय म्हणजे पुरुषांनी पोचवायचे नाही असं नाही तुम्ही पोचवायचेच आहे पण महिलांची एंट्री किचनपर्यंत असते त्यामुळे किचनमध्ये जाऊन सिलेंडर सहित सगळे निर्णय हे आता आपल्याला आमच्या माता भगिनींपर्यंत या ठिकाणी लेख योजना देखील आणली की ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या घरी कन्यारत्न त्या ठिकाणी ज्या वेळेस जन्म घेत तर कन्यारत्नाने जन्म घेतला म्हणजे आपल्या घरात लक्ष तिचं स्वागत झालं पाहिजे म्हणून या कन्या रत्नाला त्या ठिकाणी जन्माला आल्यानंतर पाच हजार रुपये त्यानंतर पहिल्या वर्गात गेली तर पाच हजार रुपये सातव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये अकराव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये असं करत ती अठरा वर्षाची होईल तेव्हा एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील ही देखील योजना आज आपण आणलेली आहे बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल ऐकून दबायला विसरू नका जय महाराष्ट्र